आजी आणि नातीच्या प्रेमाची हृदयद्रावक कहाणी ठाणे जिल्ह्यातून समोर आली आहे. उल्हासनगरमध्ये सहा दिवसांच्या मुलीला तिच्या आईवडिलांनी नव्वद हजार रुपयांना विकलं, पण मुलीच्या आजीने या मुलीची सुटका केली आहे. आजीने स्वतःचाच मुलगा आणि सुनेविरोधात पोलिसात तक्रार दाखल केली आहे. यानंतर पोलिसांनी आरोपींविरोधात गुन्हा दाखल करून मुलीची सुटका केली आहे. उल्हासनगरच्या कॅम्प नंबर चार मध्ये मराठा सेक्शन भागात राहणाऱ्या गायकवाड कुटुंबात बावीस जानेवारीला एका मुलीचा जन्म झाला, पण सहा दिवसामध्येच मुलीच्या आईवडिलांनी मुलीला नव्वद हजारांना विकलं. मुलीची आजी मुलीला बघायला रुग्णालयात गेली तेव्हा सुनेजवळ नात नसल्याचं आजीच्या लक्षात आलं. यानंतर आजीने मुलगा विशालकडे नातीबद्दल विचारलं तेव्हा आपण मुलीला विकल्याचं त्याने सांगितलं. मुलाने दिलेले उत्तर ऐकून आजीच्या पायाखालची जमीनच सरकली. पैसे परत देऊन मुलीला परत आण असं आजीने विशालला सांगितलं, पण त्याने यावर कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. मुलीला नेमकं कुणाला विकलं हे माहीत नसल्यामुळे आजीने उल्हासनगरच्या मध्यवर्ती पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल केली. आजीच्या तक्रारीनंतर पोलिसांनी मुलीचे आई-वडील, मध्यस्थ महिला आणि मुलगी विकत घेणाऱ्या शेख परिवाराविरोधात गुन्हा दाखल केलाय. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी सर्व आरोपींना अटक केली आहे. मुलीची विक्री का केली गेली? शेख कुटुंबाने याआधी नवजात मुलांची खरेदी केली आहे का? याचा तपास उल्हासनगर पोलीस करत आहेत.